संधी मिळाली याच्यापेक्षा अहो भाग्य काय समजू शकते काय असू शकतं माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहणार मी अजून काय मागणी मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूर साठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हा देखील राबला प्रत्येक माझे भूत, भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बी यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या मी नक्कीच माझा देखील स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करतो अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं त्यांचं मत वाया घेणं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहे हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही पूर्वी फोन केला आणि सांगितलं की काही निश्चिंत राहा शांततेत क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद बॅलेट वर दाखवली इंडिया मध्ये तुमची ताकद दाखवून कोणी काही बोललं नाही मोदींपासून सगळे येऊन केले तुम्ही बरोबर ते हमको नाही मोदी को वो कोण देखील पराभव पराभव हा हुकुमशाहीचा सा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात पातीची ही किड आपल्या सोनापूरला सोलापूरला भाजपची लोक लावायचा प्रयत्न पराभव त्यांचा झाला तुम्ही दाखवून दिला की तुम्ही सर्व धर्म आणि कामाला मतदान करता आणि शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आपण सगळे एकतेरी लढलो एकमेकांना धीर दिला काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची तिकडे शिवसेना काही साथ दिला मला ही खरी जादू आहे लोकशाहीची कम्युनिस्ट असेल आपण समाजवादी असेल सगळ्यांनीच आपण एकमेकांना साथ दिला आणि त्याचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे चार सो पाले देते की सेवाच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे आणि कमी पडलं नाही तुम्ही काम करून मला सांगायचं कारण तो तुमचा अधिकार आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवांत रूपी चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्षक शानदारक्ष दक्षिण मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण त्यांनी त्या सगळ्यां तुमची उत्कार कधीच विसरू शकणार नाही मला अजूनही विश्वास बसत नाही

Tá,